ॲडव्हेंचरच्या मूडमध्ये आम्ही आज निघालो शिंगणापूरला. हं? शिंगणापूरमध्ये डोंगर दऱ्यात फिरण्याचं नियोजन आहे.
हम्म.
सगळेच अशा पद्धतीने बसलेले आहे.
हम्म.
ओके, मस्तपैकी प्रवास चालू आहे.
असं नाही का?
फॅमिलीला जेवायची सोय आहे का? हे काय बाहेर बसायचं का आपण, काय करायचं? मस्तपैकी आम्ही माऊली हॉटेलमध्ये जेवायला आलो. अं, ह्याच्यासाठी आम्ही बाहेर आलो. ती हसते बघा, एक विशेष स्माईल आहे त्याच्यावर. त्याच्यानंतर ही दोघं जण. तर आता येईल जेवण आमचं. ओके, आता मस्तपैकी जेवण करायचं. ओके, वा मसाले पापडापासून जाईल. हं? ओके, वा बढिया आहे. अशा पद्धतीनं पहिल्यांदा मोकळ्या प्लेटा आल्या. मोकळ्या प्लेटा बघून ही पोरगी लयच खुश झाली. अशा पद्धतीनं आमचं मस्तपैकी शाकाहारी जेवण आलं. डाल तडका आलं, डाल तडका, पनीर मसाला, रोटी. आणि असं आम्ही ज्यावेळेस जेवायला बसलो त्यावेळेस ह्या दोघांना लय आनंद झाला, ते कोपऱ्यात बसले आणि आम्हाला. अशा पद्धतीने ह्या सगळ्या आलेल्या आहेत. आता चला की गाडीतच बसा की, आता काय इथं बसायचं का गप्पा मारत? अरे गप्पा मारायचं म्हणलं फिरायचं कधी? चला गाडीत बसा. हे चला बंड्या, चल. तू थांबती का ग इथं? मग चला. अशा पद्धतीनं आमचं विंचवाचं वरा वराड घेऊन आम्ही निघालो फिरायला. मस्तपैकी जेवण बिवण करून. शिंगणापूरचा घाट, शिंगणापूरच्या घाटातल्या डोंगरदऱ्या, जबरदस्त वारं सुटलेला आहे. आणि अंशून मीच फक्त धाडस केलं इथं उभा राहून अं, घाट बघायचं. बाकी बेकड्या मुली त्या गाडीतच बसून आहेत. इथं एक ठिकाणी कुल्फी मिळते, ती कुल्फी घेतली आणि ते भेकड्या तिघी जणी घेऊन बसल्यात गाडीत. बरं चला ठीक आहे. तर मस्तपैकी निसर्गरम्य वातावरण आहे, अत्यंत छान असं. कधी कधी डोंगर दऱ्यात फिरायला लय आवडते का रे अंशू, बरोबर का नाही?
बरोबर.
कधी नव्ह ती धाडस करून ही आली बघायला. आता बघू बघून काय रिॲक्शन देते. काय वाटतंय ग तुला डोंगर दऱ्या बघायला?
डोंगर बघायला आली ना. हम्म, इसका बाबा कुठे लागताय. आमची सगळी सेना उतरली भर उन्हात. प्रचंड ऊन आहे. त्या उन्हात टोप्या बिप्या घालून तयार झालेल्या आहेत ह्या मुली. ताट बी आणून दिलंय आम्हाला, पूजेचं ताट हातात रेडी, मस्त हे झालं. तर आलो इथं धार्मिक महिला पुढे पुढं पुढे ताट घेऊन चाललेले आहे.
क्रिकेट टीमची कोच
क्रिकेट टीमची मेन कोच आहे ती.
आपली क्रिकेट टीम.
ती आम्हाला रस्ता दाखवते, आम्ही त्याच्या पाठीमागं. हा घेणार की कुल्फी तर? हा, नाही आता तिकडे घेणार. मग वाननेराला शेंगदाणा आम्ही घेतलं. कितीला पुढे आहे? दोन द्या. तर वाननेराला पुढे घेऊन घेतलं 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 शेंगदाणा घेतलं. तर असं पद्धतीनं चाललो. हा प्रचंड पायऱ्या आहेत. पायऱ्यावनं एवढ्या उन्हातानात विकायला बसणाऱ्या सगळ्यांचा कालवा.
बॉटल
काय मूड नाही वाटतं खायचा त्याचा, पोट भरलेलं दिसतंय खाऊन खाऊन. धर मारुती मारुती रायाचा भक्त काय आमच्या ह्याच्याकडून काय घेणार
इकडे दे, इकडे दे की.
ए धर धर धर.
खायला का साधं माकड सुद्धा तुमचं ऐकत नाही. हा
भले
राहू दे, पुढच्याला देऊ.
अरे तुम्हारे भाई कुठे गेली?
महाराज चला चला बाय बाय.
मम्मीचं ताट विटकून गेलं. आता मी या माकडं आले ना जाऊ.
गेल्या सात वर्षापूर्वी आलतो त्यावेळेस बी तिच्याकडनंच घेतलं ना, आता बी तिच्याकडनंच घेतलं. बाबा
धर की सोडलेलं सोडलेलं धर
क्यूट आहे, क्यूट क्यूट नवासारखंच आहे माझं.
भारी आहे बरं का, बरं काय एकदम छान पैकी.
धरा बाय.
काय नाही काय नाही दीदी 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 आपली दीदी आहे ती,
हा
मम्मी कधी त्याची आपल्या डोक्यावरनं.
मस्त पैकी खेळायला लागली. अख्खी फॅमिली दिसती त्यांची. ही तेवढी ॲनिमल लवर आहेत, ह्यांना प्राणी खूप आवडतात. त्यातले त्यात तिघं बी माकडासारखीच असल्यामुळे त्यांना माकडेच आवडतात. थांब रे, त्याचं त्याचं शॉट घेऊ दे ते बारक्याचं.
हा
गेलं निघून.
तर अशा पद्धतीनं माकडांचा व्हिडिओ घेतल्यानंतर
मी चाललेला मी माघारी.
आम्ही चाललोय सरळ. महादेव महादेवाचं भक्त मात्र लांब लांब पुढे जाऊन उभं राहिले, अगदी कॅमेऱ्यात सुद्धा दिसेना. महादेवाचं भक्त लांब गेलेले आहेत.
किती छोटा आहे.
खाजवत बसलेला त्याची मम्मी छान आहे. होय का दीदी? मला एक म्हणायचंय, माकडाची मम्मी आपल्याला दिसली, तुमची मम्मी कुठे गेली?
आम्हाला पुढे गेले गेली दर्शन घेतलं. दर्शन पण केलं असेल.
मम्मी डायरेक्ट
याची मम्मी डायरेक्ट मंदिरात मंदिरात पोचलेला आहे. अजिबात कुणाची वाट बघितली नाही तिनं, डायरेक्ट गेली.
केलं नाही
या तुला आणलं दिलं.
नाही का?
मला काय म्हणायचं माहिती आहे का, आम्ही सगळी तिथं वाट बघत बसलोय तुझी, आणि तू एकटी तडा तडा कशी काय इतके पुढे आली?
आणि मग मी बघितल्यानंतर तुम्ही किती लांब माहिती आहे?
चला घ्या दर्शन. मंदिरात खूप गर्दी होती. उतर
लय गार लागते आतमध्ये.
अंशू, ते बाबांच्या ताटात दक्षिणा ठेवून उतर का
बनवलंय त्यांनी. पहिले लोकांचं काय सांगता येत नाही.
घे तिथे. होऊन अशा पद्धतीनं देवदर्शन झालं. मग सगळी एक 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 करत बाहेर पडायला लागली. भक्त कुठे गेले? आले महादेवाचे भक्त आलेले आहेत पाठीमागून. शंभू हर हर महादेव.
ओम नमः शिवाय.
मग आलो आम्ही रामसेतू बघायला. रामसेतूमधला पाण्याची कमतरता, ह्या भागात पाण्याची खूप कमतरता आहे, पण तरी बी हा सेतूवरचा जो दगड आहे तो पाण्यावर तरंगणार आहे.
पाण्याची कमतरता.
तर अशा पद्धतीने देवदर्शन झाल्यानंतर सगळी दमलेल्या अवस्थेत बसण्यासाठी जागा हुडकत होते. आता त्यांना एक बसण्यासाठी मस्तपैकी जागा पुढे सापडलेली आहे.
तुम्हाला कसं वाटलं रे?
लय भारी.
हा, ओकेच. आमची बैठक उठवली आणि आम्ही देवदर्शन झालं आणि आम्ही निघालो. अं, भक्त आता भक्त पुढेच आहेत आता.
नाही, आता पुढेच आहे फक्त.
हीच ती व्यक्ती जी तुरु तुरु पळत पुढे गेलेली आहे. ओके. लवर माझा पोरगा सगळ्या माकडांना काकड्या वाटत फिरतोय, पण ते मावशी तुम्हाला काकडी. हा, अशा पद्धतीने आमचा मस्तपैकी प्रवास झाला.
हम्म
हा, आणि आता आम्ही परतीच्या वाटेला निघालो.
हम्म
आता जाण्याआधी काय नियोजन करायचं?
काय करायचं?
हं?
तुम्ही सगळी ठरवताल ती करू.
आपल्याला त्या डोंगरावर जायचंय. मस्तपैकी झाडाखाली आम्ही विश्रांती घेतली. हा. कसं वाटतंय का?
हवेशीर.
विश्रांती, निसर्गरम्य वातावरण.
बघ सगळं परिसर.
मला त्याला जेवढा आराम करायचा तेवढा कर. परत तुला हे कोणाला हे खायचंय का? अं, शेंगदाणा नको बाबा, उशीरच केला.
अरे तू दिलं नाही का बनवून त्यातलं?
एखादी माणसं विश्रांती घेत असल्यावर असं खुदू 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 हसू ना. गाय गाय आली म्हणून भ्याला काय तुम्ही? हं?
नाही, असं काही नाही.
गाय आली म्हणून भ्यालाय का तुम्ही?
नाही, असं कुछ नाही.
भिवून बसलाय का दोघी?
नाही, असंच बस वाटलं म्हणून आम्ही आलो.
हं?
असंच आम्ही त्यांना बघून आतमध्ये आलो.
तीच घराच्या बाहेर न निघणाऱ्या पोरी आज अक्षरशः रिकामं तळं बघायला गेल्यात. त्या तळ्यात पाणी नाही ना काय नाही ना काय नाही, तसलं तळं बघायला हे दोघी जणी गेलं. हे पाठीमागनं गाय आली गाय. हा प्रिन्सेस
इकडं गाद्यावर टाकायचं.
आणि एक डॉन माणूस वरती बसलेला आहे. मारुती कसा त्या शिफ्टी ही करून बसलेला तसा तो वर बसलायच बघ. हम्म शिफ्टीचा गोंडा करून. आमच्या सगळ्यांचा मिळून आता त्या टेकडीवर जाण्याचं नियोजन झाले. टेकडीवर डोंगरावर जायचं नियोजन झाले. आता निघालो आम्ही त्या डोंगरावर. काय क्या हुआ?
कैप्टन के कभी भी हवा में सफर मत करना. माझी कॅप पडली.
डोंगर, या डोंगरावरती जायचंय आता. डोंगरावर जायचं. अर्धा डोंगर आम्ही चढलो, अर्धा डोंगर पार पाडला मस्तपैकी. ज्यादा स्पीडनं चालतोय. ए हवा हवा आली हवा.
आपल्याला कशाचीच काळजी नाही.
लहानपणी अर्ध्या गेला असता माघारी.
लय उंच गेलं माहिती आहे का तिथनं एवढं. हो गया, हो गया, चल.
हा वर जायचं.
मंदिर.
अक्षरशः डोंगरावर चढल्यावर एव्हरेस्ट गाठलेल्याचं फील झालं. सगळ्यात उंच ठिकाणी गेल्यासारखं फील झालं. हे आम्ही सगळे डोंगरावर विजय आनंद हे करत आहे. Hip hip hurray, hip hip hurray. आता आमचं टार्गेट आहे या मंदिरात जायचं. वरती जे दिसतंय ते महादेवाचं मंदिर आहे. ह्या मंदिरात आम्ही जाणार आहे आता.
हो गया तेरा डर के. मैं नहीं.
शिखर शिंगणापूर का तर शिखरावर असल्यामुळं त्याला तसं म्हटलं जातं.
भाई का चेहरा दिखाया.
गिर्यारोहक गिर्यारोहक सगळे आलेले आहेत.
क्या बोल रही हूँ?
वाह युगा कसा आहे
अच्छा लग रहा.
आता बसल बसल जायचं.
शिखरावर,
बड़ी मेहनत से चढ़ के आए हम.
और कितनी बहुत
कैसा लगा ऍडव्हेंचर करके?
बहुत अच्छा लगा. कैसा लगा? फिसल जाएंगे.
यहाँ पे बहुत ज्यादा हवा आ रही है.
हाँ.
यस. तर अशा तऱ्हेने आम्ही घाट चढून वर आलो. आता पावती फाडायची आणि वरती जायचं. मंदिरात पोचलो. भलं मोठं मंदिराचं शिखर होतं. पाच दहा मिनिटं विश्रांती घ्यावी म्हणलं. शंभो हर हर महादेव. अशा तऱ्हेने सगळं आटपून आता आम्ही निघायच्या तयारीत आहे. ओके. प्रचंड निसर्ग ही आमची गँग, ही गँग लीडर, ही गँगचं मेन लीडर आहे. आणि ही मंदिर आम्ही देवदर्शन आत्ताच करून आलो.